महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 10 खासदार. मित्रांनो, लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे, हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, जिथे सध्या 552 सदस्य म्हणजेच खासदार आहेत आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातून लोकसभेमध्ये तब्बल 48 खासदार निवडून जात असतात. महाराष्ट्रातील या 48 खासदारांमध्ये टॉप 10 श्रीमंत खासदार कोण आहेत याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, धर्यशील मोहिते पाटील. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये धर्यशील मोहिते पाटील यांचा 10वा क्रमांक लागतो, जे सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गट राष्ट्रवादी पक्षाचे खासदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार धर्यशील मोहिते पाटील यांची एकूण संपत्ती ही 48 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. नंबर 9, रवींद्र वायकर. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये रवींद्र वायकर यांचा 9वा क्रमांक लागतो, जे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील शिंदेगट शिवसेना पक्षाचे खासदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार रवींद्र वायकर यांची एकूण संपत्ती ही 54 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. नंबर 8, प्रतिभा धानोरकर. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये प्रतिभा धानोरकर यांचा 8वा क्रमांक लागतो, ज्या चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या खासदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार प्रतिभा धानोरकर यांची एकूण संपत्ती ही 80 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. नंबर 7, बाळ्या मामा म्हात्रे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये बाळ्या मामा म्हात्रे यांचा 7वा क्रमांक लागतो, जे ठाणे जिल्ह्यातील भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गट राष्ट्रवादी पक्षाचे खासदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार बाळ्या मामा म्हात्रे यांची एकूण संपत्ती ही 107 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. नंबर 6, पियुष गोयल. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये पियुष गोयल यांचा 6वा क्रमांक लागतो, जे मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार पियुष गोयल यांची एकूण संपत्ती ही 110 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. नंबर 5, श्रीरंग बारणे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये श्रीरंग बारणे यांचा 5वा क्रमांक लागतो, जे पुणे जिल्ह्यातील मावळ लोकसभा मतदारसंघातील शिंदेगट शिवसेना पक्षाचे खासदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार श्रीरंग बारणे आणि त्यांच्या कुटुंबियांची एकूण संपत्ती ही 132 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. नंबर 4, नारायण राणे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये नारायण राणे यांचा चौथा क्रमांक लागतो, जे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबियांची एकूण संपत्ती ही 137 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. नंबर 3, सुप्रिया सुळे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये सुप्रिया सुळे यांचा तिसरा क्रमांक लागतो, ज्या पुणे जिल्ह्याच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गट राष्ट्रवादी पक्षाच्या खासदार आहेत.
निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार सुप्रिया सुळे आणि त्यांच्या कुटुंबियांची एकूण संपत्ती ही 166 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. नंबर 2, छत्रपती उदयनराजे भोसले. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये छत्रपती उदयनराजे भोसले यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे सातारा जिल्ह्याच्या सातारा लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार छत्रपती उदयनराजे भोसले आणि त्यांच्या कुटुंबियाची एकूण संपत्ती 223 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. नंबर 1, शाहू छत्रपती महाराज. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये शाहू छत्रपती महाराज यांचा पहिला क्रमांक लागतो, जे कोल्हापूर जिल्ह्याच्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार शाहू छत्रपती महाराज आणि त्यांच्या कुटुंबियांची एकूण संपत्ती ही 342 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 10 खासदार कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. महाराष्ट्रातील तुमच्या भागातील खासदार कोण आणि त्यांची संपत्ती किती आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.